तर राम राम मंडळी, Audumbar Gaware या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजपर्यंत मी कधी कुणाला Prank Call केला नव्हता, पण एका व्यक्तीला Prank Call करायला लागलो आहे की जी खूप नामांकित आहे आणि खूप फेमस आहे आणि पॉप्युलर आहे. ते आमचे व्हिडिओ बघतात की नाही हे काही मला माहिती नाही आहे, पण तरी पण बघूया त्यांना फोन करून आपण आपल्याला ओळखतात का बघूया. आता आम्ही पण काही एवढं फेमस नाही की त्यांच्यापासून आम्ही पोचू. तर त्यांच्याकडे काम पण आहे माझं <laughs> म्हणून त्यांना Prank Call करायला लागलोय. तर त्या व्यक्तीचं नाव आहे रुखसाना शेख. तर आपण त्यांना आता बोलूया, त्यांना वेळ आहे का नाही काय माहित, त्यांना काहीच माहित नाही की मी फोन करायलोय. बसा, मोबाईल घेऊन यायचं परत चालू राहणार. हॅलो,
हॅलो. हॅलो.
रुखसाना शेख का?
हो, बोलते, बोला.
10 मिनिटं वेळ मिळेल का, जरा बोलायचं होतं.
बोला ना सर.
ऑफिसमध्ये आहेत का तुम्ही?
हो, ऑफिसमध्ये, बोला की.
ते मला काय म्हणजे थोडंसं 10 मिनिटच बोलायचं होतं, जास्त नाही म्हणलं. कामात आहेत का?
बोला ना, काय बोला की.
ते तुम्ही गाड्या विकता म्हणे.
हो, गाडी विकते, बोला की.
आम्हाला एक गाडी घ्यायची होती व.
कुठली?
तुम्ही कुठल्या कुठल्या गाड्या विकताय?
मारुती सुझुकीमध्ये आहे सर मी आता सध्या तरी.
मारुती सुझुकी.
मारुती सुझुकीची कुठलीही गाडी मिळेल तुम्हाला आपल्याकडे.
कुठली बी मिळेल का? कितीला आहे काय?
गाडी कुठली घ्यायची ती सांगा ना, म्हणजे त्याची प्राइस सांगेल ना. आता गाड्या काय 8-8 लाखापासून, 6 लाखापासून आहेत. मग तुम्हाला किती लाखापर्यंत बजेट आहे तुमचं?
आमचं बजेटचं जरा थोडं कमीच आहे.
तरी CNG घ्यायची, पेट्रोल घ्यायची?
CNGच घ्यायची. पेट्रोलला कुठं पैसे आहेत आमच्याकडं, आम्ही पत्र्याच्या घरात राहतोय.
बरं बरं. कुठून बोलताय सर?
आम्ही काय म्हणते त्याला, टेंभुर्णीवरून बोलतोय.
बरं बरं.
गाडी चांगली मिळेल की? हॅलो.
नाव काय आहे तुमचं?
नाही, आधी गाडीचं सांगा की कसं बजेटमध्ये बसलं पाहिजे. तुमच्या ओळखीनं घ्यायला लागलोय ना, तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो मी, रील्स म्हणलं त्यांनी तुमच्याकडूनच घ्या.
टेंभुर्णीमध्ये कुठं राहता?
टेंभुर्णीमध्ये मी सांगतो की तरी आधी ऐका की ताई.
हं.
तुमच्या ओळखीने घ्यायची व गाडी, म्हणून म्हणलं कसं आपला माणूस ओळखीचा असलं म्हणजे गाडी चांगली मिळते.
नाही नाही नाही, गाडी तर घेऊच आपण, पण टेंभुर्णीमध्ये पण मी दोन तीन गाड्या दिल्या आहेत, म्हणून तुम्हाला विचारलं की टेंभुर्णीमध्ये ऍड्रेस, तुमचा ऍड्रेस कुठे आहे?
अकलूज चौकात राहतोय. अकलूज चौकात राहतोय.
बरं बरं. तालुका कुठला येतो?
तालुका माढा येतोय.
बरं बरं.
ते मी काय म्हणतोय, पैसे सगळे द्यावं लागतात काय कॅश?
कॅशमध्ये आपण रक्कम नाही घेत सर.
हा, मग काय?
1.5 लाखापर्यंत आपण तुमची कॅश घेऊ शकतो आणि जी जी रक्कम आहे ते तुम्ही लोन करू शकता किंवा मग तुम्ही RTGS करू शकता.
हा. हां. डायरेक्ट कॅश सगळी करू शकतो का?
RTGS करू शकता.
RTGS.
हम्म.
कॅश का घेत नाहीत?
कॅश नाही घेत सर, इन्कम टॅक्स लागतो ना, 1.5 लाखाच्या वरती कॅश घ्यायला हीच नाहीये, परवानगीच नाही.
अच्छा, म्हणजे RTGS करावं लागतंय का? सगळं द्यायचं म्हणलं तरी RTGSच करावं लागतंय का?
हम्म?
सगळंच पूर्ण रक्कम द्यायची मला RTGS करावं लागतंय का?
हा, RTGS करावं लागेल.
मग RTGS केल्यावर कसं इन्कम टॅक्स लक्ष देत नाही ते?
RTGS तुम्ही बँक थ्रू करताय ना, कॅश थोडी आणून दिली.
अच्छा, म्हणजे सरकारला कॅश दिले की प्रॉब्लेम येतोय म्हणायचं.
हम्म.
बरं, मी काय म्हणतोय,
बोला ना सर.
निम पैसे दिल्यावर चालतंय का?
नाही नाही सर, तसं नाही चालत.
निम पैसे दिले तर चालायला पाहिजे की निम सोयाबीन निघल्यावर दिलं असतं.
नाही, तसं नाही चालत सर आपल्याकडं.
आता हे आम्ही तुमचा एवढा व्हिडिओ बघतोय आणि तुम्ही बोला की आतमध्ये.
अहो, तुम्ही व्हिडिओ कसं राहतं सर माहितीये का, व्हिडिओ बघण्याचा आणि गाडीचा व्यवहार वेगळा राहतोय.
हां.
मी इथं एक फक्त एम्प्लॉय म्हणून आहे ना की मी इथं एक व्हिडिओ बनवते म्हणून काम करते.
अहो ताई, तुमचं आम्ही लय मोठं फॅन आहे.
चालतं. त्यामुळे तुमचे जर
आम्हाला गाडी घ्यायची होती म्हणून म्हणलं तुमच्या ओळखीनं तुम्ही अर्धा उधारी देताना अर्धा सोयाबीनवर, ऊसावर, ह्याच्यावर दिलं असतं.
नाही नाही, तसं नाही करत सर आपण.
कसं मग कसं द्यावं लागेल? RTGS करावं लागेल का?
हम्म. आता तुम्ही तर म्हणताय अर्धे पैसे नाहीयेत, परत म्हणताय की अर्धे पैसे भरतो, तर कसं करणार आहे?
होय. आता बघा, माझं होतं की पैसा आधी द्यावा अर्धा तुम्हाला आणि अर्धा सोयाबीन ही निघल्यावर.
पहिली गोष्ट, हा जर Prank Call असेल ना तर असला Prank Call करू नका.
<laughs> 1 मिनिट, आता मुद्द्याचं बोलतो.
हम्म.
ते शगुन टेक्स्टाईल वरून आलाय का फोन तुम्हाला?
शगुन?
शगुन टेक्स्टाईल वरून फोन आलाय का?
नाही नाही.
हा, तर त्यांनी मला तुमचा नंबर मागितला होता की ह्यांचा नंबर पाहिला होता, म्हणलं बोलावं ह्यांना आधी, पण ओळखीणार आहे मला माहिती. ओळखीलं का पण आम्हाला तुम्ही?
हा, मी ओळखलं ना, लगेच ओळखलं मी.
काय ओळखीलं, कोण आहे मी?
तुम्ही कोण आहे ते मला माहित नाही, पण Prank Call आहे हे मला माहित आहे.
हा हा, Prank Call करणार ही माहिती आहे, पण ओळखताय कुठं आम्हाला? आमचं कुठलं एवढं नाही पब्लिसिटी म्हणा. <laughs>
नाही, कुठून बोलताय तुम्ही?
टेंभुर्णीतूनच बोलतोय, Audumbar Gaware म्हणून.
हा, मग ते मला लक्षात आलं ज्यावेळेस मी तुम्हाला तिथला तालुका विचारला ना, त्यावेळेस तुम्ही बरोबर सांगितला, पण मला लक्षात आलं की एक्झॅक्ट तुम्ही टेंभुर्णीतलंच आहात.
हा, मलाच भीती वाटायची तुम्ही वाकडं तिकडे बोलताय का काय, म्हणून म्हणलं कामावर जर असलं तर कामावर कसं प्रेशर असतंय. <laughs>
हो, नाही नाही नाही, काय काय वाकडे कशाला बोलेल सर, पण मी ओळखलं ना तुम्हाला पहिल्या कॉलमध्ये. तुम्ही ज्यावेळेस म्हटलं ना की तुम्ही रुखसाना शेख बोलताय का, त्यावेळेसच मला कळालं होतं.
बरं. ते मी दबकत दबकत बोललो, म्हणलं कामावर कसं एका दिवस तिकडे काय बाचाबिची झाली तर इकडं निघायचं जाळ, म्हणलं म्हणलं हळूहळू मला.
नाही, मला कसं वाटलंय. <laughs> नाही नाही, तसं काही नाही.
मला का नाही हे आपले काय त्यांचं नाव?
हां हां.
हा, नंदू मोरे दादा, त्यांना मला त्या दिवशी विचारलं होतं की म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केट असं असं आहे, तर तुम्ही कुठं नाही का जाऊ शकता का?
हां, हां.
म्हणलं माझा नंबर द्या म्हणलं त्यांना, काय अडचण नाही म्हणलं, आपल्याला काही कुठेही चार पैसे कमवायचे.
नाही, त्यांनी स्वतःच मला म्हणजे स्क्रीनशॉट टाकला की बाबा ह्या मॅडमचा नंबर आहे का तुमच्याकडे? म्हणलं करतो, म्हणलं अवेलेबल मिळून जाईल. मग तेच म्हणलं नंबर टाकण्याच्या आधी म्हणलं फोन करावा ह्यांना, काय म्हणतात बघा.
बरं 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 ठीक आहे.
चालतंय.
त्यांना द्या नंबर, बोला.
ओके ओके नाही, आम्ही जाऊन आलो.
जमलं तर तुम्ही पण या.
<laughs> आम्ही जाऊन आलो म्हणून तर त्यांनी नंबर मागितलाय ना.
होय का? म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही कोण बोलताय ते तर सांगा की.
Audumbar Gaware. आता गणेश शिंदेच्या माहिती आहे, गणेश शिंदेच्या टेंभुर्णी, तिथून टेंभुर्णी आहे बघा.
बरं, हा.
हा, तुम्हाला व्हिडिओ बघितला ना?
आयडी वगैरे आहे का?
हो, आहे की. इंस्टाला Audumbar Gaware आहे, प्रगती गवारे आहे, गवारे फॅमिली आहे. युट्यूबला बी Audumbar Gaware आहे, प्रगती गवारे आहे.
मला एक लिंक शेअर करा तुमची, म्हणजे माझ्या लक्षात येईल exact तुम्ही बोलताय कोण. म्हणजे
अरे बाबा, मला ओळखलं.
जाऊ दे, जाऊ दे. लिंक शेअर करतो म्हणजे लक्षात येईल तुम्हाला.
हा, लक्षात येईल. मी व्हिडिओ पाहिले असतील पण exact कारण कधी बोलणं नाही ना झालं.
हा, नाही. नाही ना, बोलणं नाही, First Time म्हणूनच Prank Call केलता.
हा.
चालते चालते, देतो नंबर त्यांना.
हो हो, द्या द्या.
ओके.
हो.